ज्या काही परंपरा आहेत त्या समाज माध्यमाच्या माध्यमातून सर्व भाविकांपर्यंत पोहोचवणे, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या सोशल मीडियाचा वापर करून, त्याचप्रमाणे जो सहभागी रथ असतो त्या रथाला आम्ही जी पी एस सिस्टीम बसवली आहे. त्या माध्यमातून रथाचं लोकेशन इतर घरी बसल्या लोकांना पाहता येईल आणि दिवसभरात होणारे कार्यक्रम विविध रील्स, लाईव्हच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत.
नितीन मोरे, Sant Tukaram Maharaj संस्थान श्री क्षेत्र देहू माजी अध्यक्ष आणि जगद्गुरू तुकोबारायांचे अकरावे वंशज. चला पंढरीशी जाऊ, रखुमा देवी वरा पाहू, डोळे नेमतील कान मना तेथे समाधान, संत महंता होतील भेटी आनंदे नाचा वाळवंटी, ते तीर्थाचे माहेर सर्व सिद्धीचे आगर, जन्म नाही अनेक तुका म्हणे माझी भाग. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थान अठरा जून रोजी होत आहे. हा पालखी सोहळा तीनशे चाळीसावा असून ह्या पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने वारीबाबतचे काही नियम हे संप्रदायापर्यंत गेले पाहिजेत. जगद्गुरू तुकोबारायांचा हा पालखी सोहळा सन सोळाशे पंच्याऐंशी रोजी तपोनिधी नारायण महाराज जे जगद्गुरू तुकोबारायांचे चिरंजीव आहेत त्यांनी हा सोहळा सुरू केलेला आहे. ह्यापूर्वी प्रत्येक गावातनं पंढरपूरला दिंडीच्या स्वरूपामधनं लोक पंढरपूरला जात होते. जगद्गुरू तुकोबारायांच्या सदैव वैकुंठ गमनानंतर वारकरी संप्रदायाची धुरा जगद्गुरू तुकोबारायांचे बंधू कान्होबाराय यांच्या खांद्यावरती आली आणि कान्होबारायांनी ज्यावेळेस पंढरपूरची वारीला जाण्यासाठी सुरुवात केली त्यावेळेस त्यांच्याबरोबर तपोनिधी नारायण महाराज हे बालवयातच असायचे आणि प्रत्येक गावात मुक्कामी गेल्याच्या नंतर दिंडीचं कीर्तन भजनाचा जो कार्यक्रम व्हायचा त्या गावातील लोकांना प्रबोधन व्हायचं. कथा करत असताना कान्होबारायांनी रामायणाचा एक प्रसंग त्या ठिकाणी सांगितला आणि प्रभू रामचंद्र वनवासाला गेल्याच्या नंतर त्यांचे बंधू भरत त्यांना आणण्यासाठी गेले. त्यावेळेस प्रभू रामचंद्र पुन्हा अयोध्येत आले नाही, परंतु त्यांनी आपल्या पादुका भरताकडे दिल्या आणि भरत त्या पादुका घेऊन पुन्हा अयोध्येत आला आणि त्या पादुका सिंहासनावरती ठेवून अयोध्येचा चौदा वर्षाचा राज्यकारभार. ही कथा तपोनिधी नारायण महाराजांना की भावली. त्यांच्याही मनामध्ये असा संकल्प निर्माण झाला की आपण पंढरपूरला जात असतो, आपणही आपल्याबरोबर ती जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका घेतल्या तर सर्व वारकऱ्यांना जगद्गुरु तुकोबाराय आपल्या समावेत आहे ह्याचा आनंदच वाटेल. आणि मग त्यांनी देहूमधनं आषाढी वारीला जात असताना प्रस्थान करायचं ठरवलं, परंतु देहूपासून अगदी थोड्याच अंतरावरती आळंदी क्षेत्र आहे. ज्ञानेश्वर माऊलींवरती देहूकरांची अत्यंत श्रद्धा होती आणि मग तुकोबारायांच्या पादुकाबरोबर आपण कैवल्य सम्राट माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्याही पादुका पंढरपूरला न्यावेत असं त्यांच्या मनामध्ये आलं. आणि मग तपोनिधी नारायण महाराजांनी नवमीच्या दिवशी देहूतनं दिंडीचं प्रस्थान करायचं ठरवलं, पण जाताना तुकोबारायांच्या पादुका त्यांनी आपल्याबरोबर घेतल्या आणि दशमीला आळंदीतनं ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घेऊन पंढरपूरला त्यांनी प्रस्थान. त्या काळामध्ये पालखीमध्ये बसणे हा फार मोठा सन्मान असायचा.
म्हणून तपोनिधी नारायण महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुकांसाठी आणि माऊलींच्या पादुकांसाठी एक पालखी तयार केली आणि ही पालखी घेऊन ते पंढरपूरच्या दिशेने निघाले. लोक त्यांना विचारायला लागले की दिंडीमध्ये आता हे नवीन त्यांना काहीतरी वाटायला लागलं, कुतूहल वाटायला लागलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे तुकोबाराय आणि हे ज्ञानेश्वर महाराज आहेत. आणि तेव्हापासून ज्ञानोबा तुकोबा ही भजन परंपरा वारीमध्ये सुरू झाली. अखंडपणे ह्या वारीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक, जात पात पंथ लिंग हे सगळे भेद विसरून संपूर्ण समाज एकत्र पंढरपूरच्या वारीला जायला लागला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण उमेश मोरे, विश्वस्त Sant तुकाराम महाराज संस्थान, श्री क्षेत्र देहू. पंढरीची वारी आहे माझी घरी, अनेक नगरी तीर्थव्रत किंवा संपदा सोहळा लाव संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरी या अर्थभावनेने संपूर्ण वारकरी संप्रदाय वर्षभर पालखी सोहळ्याची वाट पाहत असतो. तो पालखी सोहळा यावर्षी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूरचे प्रस्थान ठेवत आहे. त्या अनुषंगाने संस्थांच्या वतीने संपूर्ण तयारी प्रशासकीय स्तरावरती आणि आमच्या संस्थांच्या स्तरावरती सुरू आहे. कालानुरूप आम्ही यामध्ये खूप अपडेट किंवा बदल करत आहोत. उदाहरणार्थ समाज माध्यमातून सोहळ्याला प्रसिद्धी देणे, जे काही परंपरा आहेत त्या समाज माध्यमाच्या माध्यमातून सर्व भाविकांपर्यंत पोहोचवणे, याचाच एक भाग म्हणून आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या सोशल मीडियाचा वापर करून वारीची परंपरा, वारीची नियमावली, वारी म्हणजे काय हे संपूर्ण समाजाला माहीत व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. यावर्षी आम्ही पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या सर्व दिंड्यांना आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जोडण्यासाठी व्हॉट्सअपचे ग्रुप बनवत आहोत, जेणेकरून सर्व अपडेट सहभागी दिंड्यांना मिळतील. त्याचप्रमाणे जो सहभागी रथ असतो त्या रथाला आम्ही जी पी एस सिस्टीम बसवली आहे. त्या माध्यमातून रथाचं लोकेशन इतर घरी बसल्या लोकांना पाहता येईल आणि दिवसभरात होणारे कार्यक्रम विविध रील्स लाईव्हच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. यावर्षी संस्थांनी एक नवीन निर्णय घेतलेला आहे. जी रथासाठी बैलजोडी घेतली जाते ती यावर्षी संस्थांनी स्वतः खरेदी केलेली आहे आणि तीच बैलजोडी देहू ते पंढरपूर असा रथ घेऊन जाणार आहे. यावर्षी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व भाविकांना, सर्व दिंडी चालक यांना एक संस्थांतर्फे आवाहन करण्यात येते की आपली वारी निर्मल वारी असावी, हरित वारी असावी आणि पर्यावरणपूरक वारी असावी. अशा पद्धतीने आपण सातत्यपूर्ण प्रयत्न करत असतो, याही पुढे करत राहू आणि सगळ्या दिंडी चालकांचं, संपूर्ण वारकरी संप्रदायाचं यासाठी संस्थांना सहकार्य अपेक्षित आहे.